मित्रांनो, तुमच्याकडे जो कोणी व्यक्ती कोणत्या पक्षाचा असो मत मागायला येईल, त्याला हिंमत करून फक्त एकच प्रश्न विचारायचा, हिंमत करून एकच प्रश्न विचारायचा मित्रांनो, की तुम्ही आमच्या आयुष्यात चांगले दिवस यावेत म्हणून, आमच्या आयुष्यात अच्छे दिन यावेत म्हणून आमच्यासाठी किती सरकारी शाळा काढल्या जिथे आम्हाला मोफत शिक्षण, दर्जेदार शिक्षण मिळू शकतं. तुम्ही आमच्यासाठी किती दवाखाने काढले की जिथे आम्हाला मोफत, निशुल्क, उत्तम दर्जाच्या आरोग्यसेवा मिळेल. ससून हॉस्पिटल हे ब्रिटिशकालीन आहे मित्रांनो, त्याच्यानंतर पुण्यामध्ये कोणतंही हॉस्पिटल झालेलं नाही. तुम्ही आमच्यासाठी किती चांगल्या प्रकारच्या ट्रान्सपोर्टच्या यंत्रणा उभ्या केल्या जेणेकरून आम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने कमी वेळामध्ये चांगल्या सुरक्षितपणे योग्य ठिकाणी पोहोचू शकतो. जे लोक तुमच्या शिक्षणाबद्दल, तुमच्या आरोग्याबद्दल, दवाखान्याबद्दल आणि तुमच्या रोजगाराबद्दल, प्रवासाबद्दल काहीही बोलू शकत नाहीत, अशा लोकांना अजिबात थारा देऊ नका आणि त्यांना मत द्यायचा तर काय अजिबात संबंध नाही. या प्रश्नांच्या व्यतिरिक्त जे काही भाषणं होतील, चर्चा होतील, त्या सगळ्या बाष्पळ असतील आणि त्याच्या आपल्या आयुष्याशी संबंध लागत नाही.